दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या धडक कारवाईत एम डी विक्री करणारा एक पुरुष आरोपी अटक करण्यात आलाय. त्याच्याकडून एक लाख बेचाळीस हजार आठशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ police निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली. अरबाज असलम कुरेशी, वय सत्तावीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर शून्य दोन, राधे सोसायटी, सह्याद्री हॉस्पिटल जवळ, द्वारका नगरी, Nashik हा बेकायदेशीररित्या मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी पखाल रोड, रॉयल कॉलनी येथील गार्डनमध्ये येणार होता. यानुसार पथकाने योजना आखून आरोपीला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून अठरा पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन, ब्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा आणि पन्नास हजार आठशे नव्वद रुपयांचा इतर मुद्देमाल, मोबाईल व रोख रक्कम असा एकूण एक लाख बेचाळीस हजार आठशे नव्वद रुपयांचा माल जप्त केला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध मुंबई नाका police ठाण्यात एन डी पी एस एकोणावीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, बावीस ब, एकोणतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास मुंबई नाका police ठाणे करीत आहे. ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, उपपोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक सुशीला कोल्हे, वरिष्ठ police निरीक्षक संतोष नरुटे, विशाल पाटील, दिलीप भोईर, रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, मंगला जगताप तसेच police अधिकारी व कर्मचारी यांनी केले. अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा Nashik शहराच्या या यशस्वी कारवाईबद्दल सर्व पथकाचे कौतुक होत आहे. करण सिंग बावरे, दक्ष न्यूज, Nashik.